हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये आणि मी आहे प्रियंका आणि माझ्या ब्लॉग चॅनलचं नाव आहे Priyanka Shinde vlog. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आहे बुधवार आणि आता जवळजवळ साडे अकरा पावणे बारा झालेले आहेत. तर मी व्हिडिओला सकाळपासूनच सुरुवात करणार होते, पण काल माझी मुलं आल्यामुळे त्यांच्या तीन बॅगा भरलेल्या होत्या, कपडे वगैरे भरपूर होते. मग ते म्हटलं अगोदर कपडे वगैरे धुवून घ्यावेत आणि नंतरच मग सुरुवात करावी. जर सकाळपासून जर मी व्हिडिओला सुरुवात केली असती तर मग थोडंसं माझं काम लेट होतं म्हणजे व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये. आणि मुलं पण आलेले आहेत, मग थोडंसं आता माझं रुटीन पण चेंज झालेलं आहे. कारण पहिल्यांदा कपडे म्हणजे मी आता नंतर धुवायला लागतील मला, पण आज मी पहिल्यांदा सुरुवातीला कपडेच धुतलेली, बाकीचं काम मी नंतर केलं क्लिनिंग वगैरे, कारण कपडे जास्त होती, मग नंतर ऊन पण खूप होतं. मग म्हटलं पहिल्यांदा कपडेच धुवून घ्यावेत. तर छोटावाला माझा म्हणतोय, मग त्याचं नाव सोहम आहे, त्याला काय माहीत आता मी सगळीच धुईन. तर तो बोलतोय की मम्मी मी धुवूनच आणलेत कपडे, तशीच ठेव. मग म्हटलं आता तशीच ठेव, आता धुळ्यातनं त्याला काय एवढं धुवायचं हे कळते, कारण आम्ही गेल्या रविवारी गेलो नव्हतो, त्यामुळे त्यांची त्यांनीच धुतलेली. मग थोडीफार धुतलेली पण होती, त्याच्यात बिन धुतलेली पण होती, सगळं मिक्स केलेलं म्हटल्यावर मला सगळंच धुवायला लागलं. तरी पण बॅगा वगैरे राहिलेल्या आहेत अजून, बाकीचे कपडे तर मी टाकले धुवून, पण त्यांच्या स्कूलच्या बॅग आणि जे कपडे भरून बॅगा आणलेल्या दोन, त्या तशाच राहिलेल्या आहेत. मग त्यामुळे मग म्हटलं आता उद्याच्याला धुवावं, कारण उशीर होईल, परत जेवण पण बनवायचं आहे. सकाळी पण मुलांना नाश्ता नव्हता दिला आज बनवून, कारण म्हटलं मला धुऊ द्या कपडे अगोदर. मग त्यांना मी चाय बिस्किट रस वगैरे असलंच खायला दिलेलं, तेच खाल्लेलं आहे. मग आता साडे अकरा पावणे बाराचा टाईम झालेला आहे, म्हटलं आता जेवण तरी बनवून पटकन घ्यावं, कारण उशीर होईल नंतर मग. आणि आजपासून मी माझं थोडंसं आता डायटिंगला पण सुरुवात केलेली आहे, म्हणजे नॉर्मली, जास्त नाही. म्हणजे कसं सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळची मी रोटी बंद करणार आहे, रोटी नाही खाणार संध्याकाळचं, म्हणजे संध्याकाळचं जास्त चेंज करणार आहे. कारण बघितलंच असेल तुम्ही माझं वजन वाढलेलं आहे, मग मुलं नसली की मला डायटिंग जमत नाही, मग त्याच्यामुळं मग आजपासूनच सुरुवात केलेली आहे. सकाळी मी जिऱ्याचं पाणी पण पिलेली, कारण मी पहिलं पण एकदा म्हणजे कमी केलेलं वजन, त्यावेळेला मी जिऱ्याचं पाणी पित होते आणि जिऱ्याच्या पाण्यानं मला खूप फायदा झालेला. पण जिऱ्याच्या पाण्याबरोबर ना थोडंसं आहारात पण बदल करावा लागतो तरच ते होतं, आणि थोडंसं एक्सरसाइज. आता व्या सकाळचं फिरायला वगैरे तर मी जाते, पण कसं झालंय डायटिंग केलं नाही अजून, त्याच्यामुळे माझ्या वजनात काही जास्त फरक मला वाटत नाही. कारण मी पहिलं केलेलं त्यावेळेला एकाहत्तर किलो माझं वजन होतं, आता किती आहे मी केलं नाही, आजच आजपासून सुरुवात केली, त्याच्यामुळे मी वजन काही केलं नाही. तर उद्या उद्या वगैरे म्हणजे उद्या करून बघेन एखाद्या वेळेस की मी सकाळचं मी फिरायला जाते त्यावेळेला वजन सकाळ सकाळचंच करेन.
मग मी चहा पण सकाळचा बंद करणार आहे. पाच वाजता फक्त मी चहा घेणार आहे, कारण मला पाच वाजताच म्हणजे जे चहा नाही ना घेतला तर माझं डोकं दुखतं, त्याच्यामुळं मला तो घ्यावाच लागणार आहे. याच्यासाठी मी फक्त पाच वाजताच चहा घेणार आहे. सकाळचा मी बंद करणार आहे. सकाळचं म्हणजे जिऱ्याचं पाणी आणि ग्रीन टी घ्यायला चालू करणार आहे. आणि सकाळचा नाश्ता मी करणार आहे, दुपारचं जेवण पण क्वांटिटी कमी करणार आहे. जेवढं मी पहिलं खात होते तेवढं नाही खाणार, कारण मी मध्ये पण वजन पाच सहा किलो वजन मी कमी केलेलं, तर ते तसंच केलेलं मी, जसं मी आता करणार आहे त्याच पद्धतीनं मी त्यावेळेस पण केलेलं आणि त्यामुळे माझं वजन कमी झालेलं. म्हणजे मी एकाहत्तर किलोवरनं पासष्ट किलोवर आलेली आणि नंतर मी मग उन्हाळ्यामध्ये थंडी चालू झाल्यानंतर मी डबल ते सोडून दिलं, त्याच्यामुळे माझं डबल वजन वाढलं. आणि थंडीत कसं होतं मग एक्सरसाइज वगैरे करता येत नाही, बाहेर जाता येत नाही ना, थंडी खूप असते, त्याच्यामुळे त्याच्यामुळे माझा घोळ झाला. तर आता मुलं दोन महिना आहेत तोपर्यंत मग त्याचा फायदा करून घ्यावा, नाही तर मग मुलं नसली की मग ते जेवण बनवलेलं असतं ना, मग ते कोण खाणार, याच्यासाठी मग खावं लागतं. आता खातील मुलं, त्यामुळे काय एवढं टेन्शन नाही. जरी एक टायमाचं दोन टायमिंगला झाली सब्जी, म्हणजे मी दोन टायमाचीच बनवते कधीही बनवली तर. आणि कसं म्हणजे मुलं खायला असल्यामुळं काय नाही वाटत एवढं. आम्ही दोघं असले की आमचं केलेलं जेवण कधी कधी म्हणजे संपत नाही लवकर, जरी थोडं जरी केलं तरी काय काय वेळेला शिल्लक राहतं, केलेलं कोण खाणार याच्यासाठी पण मी मग खाते. पण आता नाही, आता मी डायटिंगला सुरुवात केलेली आहे. आजपासून तुम्हाला माझं म्हणजे जेवणात माझं तरी मी जेवण दाखवेन की मी किती खाते काय वगैरे, म्हणजे मी कसं करते ते, कारण मी पहिलं पण केलेलं आहे, मी सहा किलो वजन कमी केलेलं, त्यामुळे मला आता पण मला वाटते की मी करू शकेल, कारण मी त्यावेळेला पण तसंच केलेलं. मी संध्याकाळचं जेवण बंद केलं, म्हणजे मी जेवायची सातच्या अगोदर, म्हणजे हे ओट्स वगैरे किंवा जे मूग वगैरे असतात ना, ते मूग भिजवून ते थोडंसं बॉईल करायची पाण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये कांदा वगैरे म्हणजे काकडी वगैरे टाकून ती खायची, छोले वगैरे म्हणजे जास्त उक उब उकडलेलं अन्न असतं ना ते मी संध्याकाळ खायची, रोटी बंद करायची, पण ते पण मी सातच्या आतच घ्यायचे. मग आजपासून मी सातच्या आतच ते पण घेणार आहे. आणि आता मी थोडंसं वेट लॉस करणार आहे, तेही माझं झालं वजन कमी तर तुम्हाला दिसेल, म्हणजे मी करणारच आहे वजन करणं, म्हणजे मी आता मी ठाणलेलंच आहे की वजन कमी करायचंच, जेवढं होईल तेवढं शक्य होईल तेवढं मी म्हणजे करण्याचा प्रयत्न करणार आहे. हा आता बाहेर वगैरे गेलं तर मग थोडाफार जेवणात बदल होईल, नाहीतर मा माझं आता रुटीनमध्ये मी आजपासून मी चालू केलेलं आहे. आणि माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आज पहिल्यांदा सांगते की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या ताई दादा मला पाहत असतील, नवीन माझ्या व्हिडिओवर येत असतील तर त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज मी दुपारच्या जेवणाचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे, म्हणजे आज दिवसभराचं जेवढं होईल तेवढं मी तुमच्याशी शेअर करेन. तर आज मी दुपारच्या जेवणामध्ये बनवणार आहे आलू मटरची भाजी बनवणार आहे आणि ती भाजी मी पूर्णपणे पंजाबी पद्धतीने बनवणार आहे, फक्त मिरचीचा फरक, कारण पंजाबी ना पंजाबी लोक ना हिरवी मिरची आणि लाल मिरची पावडर वापरतात, काळं तिखट वगैरे असलं काय वापरत नाहीत. पण आम्हाला लाल मिरची पावडरची जास्त सवय नाही, म्हणजे मी वापरते काश्मीरी लाल मिरची पावडर वापरते, पण इथली जी लाल मिरची पावडर असते ना ती मी वापरत नाही, त्याच्यामुळं मग मला त्याची सवय नाही. मग मी त्याच्या जागी फक्त काळं तिखट टाकणार आहे. बाकी सब्जी जशी पंजाबी लोक बनवतात ना तशी सेम टेस्टची आणि त्याच चवीची भाजी मी आज बनवणार आहे आलू मटरची, आणि ती कशा पद्धतीने बनवणार आहे ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि आज माझ्या दिवसभरातलं थोडंसं रुटीन म्हणजे जास्त नाही, थोडंसं ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे.
बघा मी किचनमध्ये आलेले आहे आणि मिक्सरच्या जारमध्ये मी कांदा कट करून घेत आहे. तर दोन मोठे कांदे मी कट करून घेतलेले आहेत, कारण भाजी मी दोन टायमिंगची बनवत आहे, त्याच्यामुळं मला भाजी थोडी जास्त बनवायची आहे. त्याच्यासाठी मी लसूण पण जास्तच घेतलेला आहे, एक गड्डी पूर्ण लसणाची घेतलेली आहे. एक मोठं टोमॅटो मी घेतलेला आहे, तेही असं मोठं असं कट करून घेतलेलं आहे. म्हणजे मी ग्रेव्ही बनवणार आहे ना टम कांदा टोमॅटो आणि लसणाची, त्याच्यामुळं मी थोडंसं मोठं मोठंच कट करून घेतलेलं. आणि इथं मी काल वाटाण्याच्या शेंगा आणलेल्या, त्या मी सोलून ठेवलेल्या फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये सोलून ठेवलं ना की वाटाणे व्यवस्थित राहतात. अशा शेंगा ठेवल्या की उलटं खराब होतात. आणि गरमी आहे, गरमीमुळं ना भाज्या फ्रीजमध्ये जरी ठेवल्या तरी जास्त दिवस नाहीत राहत एवढ्या, त्याच्यामुळं मग मी ते अगोदरच सोलून ठेवलेले. आणि इथं मी कढाई पण धुवून घेतलेली आहे. तर चिपकली येते ना, चिपकली म्हणजे सॉरी ते हे पाल पाल बोलतात आपल्याकडे, ते चिपकली वगैरे फिरतात गरमीमुळं, त्याच्यामुळं मग मी ती भांडी धुवून घेते अगोदर, वापरायच्या अगोदर. घासलेली असली तरीही धुवून मी कढाई ठेवून घेतलेली आहे. आणि इकडं मी मिक्सरला जो आपण मसाला जारमध्ये टाकलेला म्हणजे कांदा लसूण वगैरे तो वाटून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता मी कढाई ठेवून तेलही टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे आणि नंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि नंतर कांदा टोमॅटोची जी पेस्ट आपण बनवलेली लसणाची ती टाकून घेतलेली आहे. तर ही पेस्ट छान अशी भाजून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. तर कढीपत्ता नाही टाकत इकडे, पंजाबी लोकं कढीपत्ता नाही वापरत, पण मी वापरलेला आहे, माझ्याकडे होता म्हणून मी वापरलेला आहे, तोही सुकलेला थोडासा तरीही वापरला. तर इथं बघू शकता तेल सुटेपर्यंत छान असा मी मसाला भाजून घेतलेला आहे. मसाला तेल सुटेपर्यंत भाजायचा, मग भाजीला चव छान येते. आणि इथं बघा अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि नंतर ही मसाला छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता चवीनुसार मी काळं तिखट टाकलेलं आहे. तर पंजाबी लोक असतात ना ती लाल मिरची पावडर वापरतात, काळं तिखट नाहीत वापरत. आणि वाटताना हिरवी मिरची एक दोन टाकलेली असते, अशा पद्धतीने भाजी बनवतात. तर ही भाजी छान लागते, फक्त काळं तिखटच मी टाकलेलं आहे, बाकी सगळी पद्धत सेम आहे. तर बघा इथं छान असा मसाला भाजून झाला की त्याच्यामध्ये ग्रेव्ही म्हणजे भाजण्यापुरतं पाणी टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ग्रेव्ही छान बनते. आणि याच्यामध्ये काय आपण शेंगदाण्याचं कूट, खोबरं वगैरे काहीही टाकलेलं नाही आहे, तरीही भाजी एकदम चवीला छान होते. याच पद्धतीने पनीरचीही भाजी केली जाते, थोडाफार बदल, नाही तर अशाच पद्धतीने पनीरही असंच बनवलं जातं, मटर पनीरही. तर इथे बघू शकता तेल सुटेपर्यंत मी ते झाकून शिजवून घेतलेलं आहे. सात आठ मिनटं तर लागतात तेल सुटण्यासाठी मसाल्याला. आणि आता तो मसाला भाजलेला आहे व्यवस्थित, तर त्याच्यामध्ये मी आता वाटाणा टाकलेले आहेत. तर वाटाणा अगोदर मी काही भाजून वगैरे घेतलेले नाही आहेत, असेच टाकलेले आहेत. आत्ताच ते भाजायचे, ग्रेव्हीमध्येच ते व्यवस्थित भाजलं जातं, अगोदर भाजायची काही गरज पडत नाही. आणि इकडे भाजूनही घेत नाहीत, आपल्याकडे भाजून घेतात वाटाणे अगोदर, पंजाबमध्ये नाहीत वाटाणे भाजून घेत. तर बघू शकता आता मी त्याच्यामध्ये आलू टाकलेले आहेत. तर आलू टाकूनही छान असं भाजून घ्यायचं व्यवस्थित. आणि ही भाजी खरंच चवीला छान लागते, तर नक्की ट्राय करून बघा. आपल्याकडे कसं शेंगदाण्याच्या कुटाची वगैरे बनवली जाते जास्त करून भाजी, पण ह्याला ना भाजी जशी ग म्हणजे थंड होईल ना तशी त्याला ग्रेव्ही छान येते, घट्ट होते भाजी म्हणजे ही. तर बघू शकता इथं मिक्स करून झाल्यानंतर पाच मिनटं एक वाफ काढून घ्यायची, त्याच्यामुळे भाजी शिजते पण पटकन आणि चवही छान लागते नंतर पाणी टाकल्यामुळे.
तर वाफ काढून झाल्यानंतर ना आपण ना इथं मी झाकण काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता गरम पाणी टाकायचं आहे. ही भाजी बनवण्यासाठी मी अजिबात थंड पाण्याचा वापर केलेला नाही आहे. गरम पाण्याने भाजीला रंगही छान येतो आणि चवही छान लागते, याच्यासाठीच गरम पाणी वापरलेलं आहे. तर जेवढा तुम्हाला रस्सा बनवायचा असेल त्या हिशोबात तुम्ही त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. आणि ही भाजी थंड झाली की घट्ट होते थोडीशी, दिसताना जरी पातळ आत्ता दिसली तरी नंतर घट्ट होते. आणि अजून मी थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण आटणार पण आहे भाजी शिजण्यासाठी थोडंसं, म्हणजे वाटाणा आणि बटाटा शि शिजेपर्यंत आपण पाणी आटवणार आहे त्याच्यात, तर त्याच्यामुळं मी तेवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर इथं बघा चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक उकळी येऊन द्यायची, मिक्स करायचं व्यवस्थित असं आणि भाजीला छान अशी एक उकळी येऊन द्यायची आहे. तर बघू शकता इथं भाजीला उकळी आलेली आहे आणि ते आता मी थोडंसं मिक्स केलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी आत्ताच कोथिंबीर टाकणार आहे, नंतरही टाकू शकता किंवा आत्ता जरी टाकली तरी चालते. तर इथं कोथिंबीर टाकून भाजी मिक्स करून घ्यायची आणि आपण याच्यावरती आता एक झाकण ठेवून द्यायचं. कमी गॅसवरती भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता माझी भाजी शिजून झालेली आहे आणि मी गॅसही बंद केलेला आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे बघा किती पाणी ओतलेलं, आटलंय ना पाणी, पाणी आट आटवून घ्यायचं म्हणजे भाजी छान लागते आणि घट्ट पण किती झालेली आहे बघा. तरी अजून गरम आहे, एवढी थंड झालेली नाही, थंड झाली की अजून घट्ट होते. तर अशा पद्धतीने आलू मटरची भाजी मी इथं बनवलेली आहे आणि ही पंजाबी पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. माझ्या रेसिपी खरंच चांगल्या असतात, तुम्ही ट्राय करत जावा. मी असं म्हणजे जी छान मला जमती तीच रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते, असं उगाच म्हणजे येत नाही ती मी कधी शेअर करत नाही, त्यामुळे ट्राय करत जावा. तर बघू शकता इथं झालेलं आहे. आणि आता भाजी शिजेपर्यंत इकडं मी रोट्या पण बनवून घेतलेल्या होत्या, तर त्या काय मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या नाही आहे, कारण रोटी ही मी एका साईडला बनवलेली. तर आता मी तुम्हाला जेवण वाढताना सरळ दाखवते. मुलांना आणि मिस्टरांना मी दिलेलं आहे जेवण आणि ही माझी प्लेट आहे. तर मी बोललेली ना की माझ्या जेवणाची प्लेट मी तुमच्याशी रोज शेअर करणार आहे. तर बघू शकता इथं मी काकडी घेतलेली आहे सलादमध्ये आणि इथं एवढी सब्जी घेतलेली आहे आणि दोनच रोट्या घेतलेल्या आहेत. तर दुपारचं माझं जेवण एवढंच आहे, भात वगैरे मी काही घेणार नाही याच्याबरोबर, फक्त मी जास्त करून सलाद खायच्यावर भर देणार आहे. तर जे स्वस्त आहे तेच मी आणणार आहे, कारण म्हणजे महाग भेटतात कधी कधी भाज्या. तर काकडी स्वस्त आहे तर मी काकडीच या म्हणजे मग मागवते आणि चांगली असते शरीराला काकडी खाल्लेली. तर काकडी जास्त करून माझ्या म्हणजे सलादमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, स्वस्त असल्यामुळे मी तीच आणते जास्त करून. आणि हे दोन रोट्या, तर एवढंच जेवण आहे माझं दुपारचं, हे एवढंच जेवण जेवणार आहे, कारण मी जेवणाची क्वांटिटी कमी केलेली आहे.
इथं बघा मी दूध ठेवलेलं आहे. तर हे बासुंदी बनवण्यासाठी मी दूध ठेवलेलं आहे, कारण सकाळी मी दूध इथं गॅसवरती ठेवलं आणि विसरूनच गेले की आपण दूध गॅसवरती ठेवलेलं आहे. आणि मी खाली बसले मुलांपाशी, कारण आमचं रूमवर खाली असल्यामुळं आणि माझ्या लक्षातच नाही आलं. आणि हे बघा इथपर्यंत दूध होतं, एक लिटर दूध घेतलेलं मुलं आली म्हणून, नाहीतर मी रोज अर्धा लिटरच घेते. आतापासून एक लिटर घ्यायला सुरुवात केलेली आहे.
आणि त्याच्यामुळं ते बघा ते दूध एवढं आटून गेलं. मग आता म्हटलं आटलेच तर मग आपण चहासाठी दुसरं आणूया आणि याची बासुंदी बनवूया, मुलांसाठी संध्याकाळी खातील. तर मग मी जेवण वगैरे झाल्यानंतर आता ती बासुंदी बनवण्यासाठी दूध मी डबल उकळायला ठेवलेलं आहे, कारण आटून तर झालेलंच आहे, ते छान झालेलं आहे. आता फक्त थोडंसं आटवून घ्यायचं अजून, म्हणजे थोडंसं आटवून त्यात साखर वगैरे टाकणार आहे. तर बघा मी कशी बनवते बासुंदी. माझं अर्ध दूध तर आटलेलं आहे, अर्ध राहिलेलं आहे शिल्लक. तर मी ते दाखवते तुम्हाला तरी कशा पद्धतीने बासुंदी करते. तर आता पहिल्यांदा तर उकळी येऊन द्यावी लागेल एक छान अशी.
का दुधाला छान अशी उकळी आलेली आहे आणि हलवत हलवतच ते थोडंसं मी उकळी येऊन दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी आता जेवढी साखर गरजेची होती तेवढीच मी साखर टाकलेली आहे. तर हलवत हलवत साखर टाकल्यानंतरही थोडंसं आटवून घ्यायचं, म्हणजे कलर छान येतो. आणि इकडे मी काजू कट करत आहे. तर बदाम काही माझ्याकडे नव्हते, त्याच्यामुळे मग काजू होते, त्याच्यामुळे मी काजूच त्याच्यामध्ये कट करून टाकणार आहे. तर उत हलवत हलवत घ्यायचं आटवून दूध थोडंसं, त्याच्यामुळे रंगही चेंज होतो, साखर टाकल्यानंतर रंग पण चेंज होतो दुधाचा. आणि इथं बघा मी त्याच्यामध्ये काजू पण टाकून घेतलेले आहेत. आणि अजून थोडंसं सात आठ मिनटं तरी ते हलवत हलवत आटवून घ्यायचं. फुल गॅसवरती, वरती यायला लागलं की कमी करायचं, असं करत करत मी छान असं ते व्यवस्थित आटेपर्यंत ते आटवून घेणार आहे. तर याच्यामध्ये पेढा वगैरे पण टाकतात, खवा वगैरे पण काही लोकं टाकतात, पण मी काहीच टाकलेलं नाही आहे, मी असंच आटवून घेतलेलं आहे. कारण आता पेढा वगैरे कोणाला, कारण हे चुकून बनलेली रेसिपी आहे. जर दूध आटलं नसतं तर मी बासुंदी बनवली नसते, पण माझ्याकडून सकाळी चूक झाली, त्याच्यामुळं मग मी हे बनवलेले आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी आटवून घेतलेलं आहे व्यवस्थित असं ते, आणि एवढं झालेलं आहे ते. तर बस झालं, माझी मुलं आणि माझे मिस्टर खातील संध्याकाळी जेवताना. आणि आता हे मी थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे अगोदर थोडंसं थंड करून घेणार आहे बाहेरच, काही गरम गरम तर काही मी फ्रीजमध्ये नाही ठेवू शकत. आणि त्याच्यामध्ये आता बघा वेलची पावडर मी टाकलेली आहे, वेलची पावडरमुळे छान चव येते. तर हे घट्ट होतं फ्रीजमध्ये ठेवल्यावर अजून घट्ट होतं आणि चवीलाही खूप छान झालेली ही बासुंदी. म्हणजे मी खाल्लेली नाही, माझ्या मिस्टरांनी आणि मुलांनी खाल्लेली आहे. नाहीतर माणसाला चवीला छान झालेली, तुला कसं माहिती, तू तर बंद केलं आहे गोड, तर मी नाही खाल्लेली, ते सांगत होते छान झाली म्हणून. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी आता तुम्हाला माझे जे वेट लॉसच्या रेसिपी असणार आहेत ना, त्या मी रोज एक संध्याकाळच्या वेळेस मी रोटी बनवणार नाही आहे ना, मग त्याच्यामुळे रोज एक रेसिपी मी रोज तुम्हाला शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आज ओट्सची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या पद्धतीनं. आणि आता बघा हे मी थंड होण्यासाठी मी आता हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. छान अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. काहीतरी निमतानं आपलं गोड खायला भेटलं मुलांना. तर आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देते.
तर बघा आताच मी बाजारात वगैरे जाऊन आली आणि आता मला थोडा उशीर झाला, कारण मला जायलाच उशीर झाल्यामुळं
चला असू द्या, पण मी सातच्या अगोदरच प्रयत्न करणार आहे खाण्याचा. तर आज मला उशीर झालेला आहे, कारण आत्ता सात वाजलेले आहेत आणि मी सात वाजता आलेले आहे बाजारातनं घरी. तर ओट्स वगैरे घेतलं, कारण ओट्स काय घरात नव्हतं, मग त्याच्यामुळं मग मी आणायला गेले. मग आता मी संध्याकाळच्या टायमिंगला ओट्सच खाणार आहे, पण थोडं माझं टायमिंग सातच्या वर होईल, कारण आज पहिला दिवस आहे, सुरुवात आहे आजपासून, तर थोडंसं हे झालं. उद्यापासून मी काळजी घेईन की सातच्या अगोदरच सगळं करून घ्यायचं. तर सामान पण नव्हतं ना, ओट्स नव्हते, ग्रीन टी नव्हती, कारण ग्रीन टी वगैरे मी पहिली ज्या वेळेला घ्यायची त्यावेळेला होती माझ्याकडं, नंतर संपलेली. ओट्स पण माझ्याकडे असायचे पहिले, पण आता मी काही खात नसल्यामुळे मग नव्हतं. आणि मुलांना पण थोडंसं बदाम वगैरे आणलं, कारण आता तिकडं होती त्यावेळेला आम्ही द्यायचो, पण कधी एकदा दोनदा मुंग्या लागल्यामुळं माझा मुलगा बोलायला, मम्मी बदाम देत जाऊ नको, बदामना मुंग्या लागल्या. मग आता त्यांच्यासाठी आणलेले आहेत, म्हणजे सकाळचे थोडेसे भिजवून दोन दोन बदाम जरी त्या दोघांना दिलं तरी बरं आहे, कारण छोट्याची तब्येत माझ्या थोडी खराबच झालेली आहे तिकडे गेल्यापासून. मोठा ठीक आहे पण छोटा खराब झालेला आहे. मग आता त्यांच्यासाठी बदाम पण आणलेले आहेत आणि बाकीचं सामान मॅक्रोनी वगैरे तर ते दाखवते मी, कोण कुठल्या कंपनीचं तू म्हणजे ग्रीन टी आणलेली आहे आणि ओट्स कुठल्या कंपनीचं आणलेलं आहे तेही दाखवते मी. थोडं सामान आणले तेही दाखवते मी. तर बघा, ही तुलसी ग्रीन टी आणलेली आहे मी आणि ऑर्गॅनिक इंडिया या कंपनीची ही म्हणजे आहे green tea, Tulsi green tea ती आणलेली आहे. आणि ओट्स मी क्विकरचं आणलेलं आहे. तर हे बघा, क्विकरचं ओट्स आणलेले आहेत. तर हे एक पॅकेट अर्धा किलोचं आणलेलं आहे मी. बदाम आणलेले आहेत, हे पाव किलो बदाम आणलेले आहेत, मुलांसाठीच आणलेले आहेत खास. तर कारण माझे सकाळी पण नव्हते माझ्याकडं, मी बासुंदी बनवली, म्हणजे दुपारी बनवली बासुंदी, त्यामध्ये टाकायला नव्हते, मग म्हटलं तर ही मुलांसाठी आणलेलं आहे. तर हे सकाळचं त्यांना पाण्यामध्ये भिजवून द्यायचं. तर ही चवाळी आणलेली आहे भाजीसाठी. इकडे याला लोबिया किंवा रोंगी असं बोलतात चवाळीला, आपण चवाळी बोलतो, इकडं लोबिया किंवा रोंगी रोंगी बोलतात जास्त करून. आणि थोडासा रवा आणलेला आहे नाश्त्यासाठी. आणि ही मॅक्रोनी आणलेली आहे, मॅक्रोनी पण त्यांना आवडते, मुलं गेल्यापासून आम्ही आणलीच नव्हते, तर हे आत्ता आणलेली आहे मी. तर बघा, इथे मी कढाई ठेवून घेतलेली आहे, छोटी कढाई माझी, त्याच्यामध्येच मी ओट्स बनवणार आहे. तर जेवढे मला खायचे होते, म्हणजे माझ्या मुलाने पण खाल्लेले आहे त्याच्यातले ओट्स, एवढे सगळे मी खाल्लेले नाही आहेत, कारण तुम्हाला माहिती आहे मी क्वांटिटी थोडीशी कमीच केलेली आहे, भूक थोडीशी कंट्रोल करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथे मी ना भाजून घेत आहे ते ओट्स व्यवस्थित असे छान असे ओट्स पहिल्यांदा भाजून घ्यायचे. ओट्स भाजून घेतले ना म्हणजे ते असं चिकट वगैरे होत नाहीत आणि छान होतात चवीला, आणि वेट म्हणजे चवीला छान होतं. त्याच्यासाठी बिन तेलाचंच भाजून घ्यायचं आहे, तेल वगैरे काही मी याच्यामध्ये घातलेलं नाही आहे. सुकंच ओट्स व्यवस्थित असं कमी गॅस फुल गॅस करत असं भाजून घ्यायचं थोड्या वेळ वास येईपर्यंत. थोडासा येतो भाजलं ना की त्याचा एक खुशबू येते व्यवस्थित अशी, मग नंतर मग ते बंद करायचं. तर बघा इथे झालेलं आहे भाजून आणि आता मी ते प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर हे अगोदर मी काय तर तळलेलं त्याचं तेल आहे, त्याच्यामुळे त्यात एक दोन तुकडे काळं असं पडलेलं आहे. तेल काही खराब नाही आहे, तळलेलं तेल मी वापरते लगेच, म्हणजे फेकून नाही देत.
आणि इथं बघू शकता जिरं टाकलेले आहे. जिरं टाकलं की मी थोडीशी हिरवी मिरची टाकलेली आणि हिरवी मिरची टाकून झालं की मी त्याच्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. एक कांदा मी घेतलेला आहे. इथं तुम्ही गाजर, शिमला मिरची म्हणजे कोबी वगैरे जर तुमच्याकडे भाज्या असतील ना तर त्याही घालू शकता. तर इथं मी काही भाज्या दुसऱ्या टाकलेल्या नाहीत, मी फक्त कांदा आणि टोमॅटोच टाकलेला आहे. आणि कांदा पण छा म्हणजे असं एकदम भाजायचा नाही, थोडासा गुलाबी रंग आला की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. म्हणजे असं एकदम भाजून नाही घ्यायचं ना, टोमॅटो एकदम भाजायचा आहे विरघळेपर्यंत ना कांदा विरघळेपर्यंत भाजायचा आहे, थोडासा खडाखडाच राहिला पाहिजे. याच पद्धतीनं तो कांदा आणि टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. थोडंसं सॉटे करणं म्हणतात ना त्या पद्धतीनंच थोडंसं. तर इथे बघा मी थोडीशी हळद टाकलेली आहे आणि किंचितसाच धना पावडर टाकलेली आहे थोडीशी चव येण्यासाठी, म्हणजे छान लागतं. दलिया कसा बनतो असतो ना गव्हाचा दलिया, त्या पद्धतीने ओट्स बनतात आणि छान बनतात. तर इथे बघू शकता जेवढं ओट्स शिजण्यापुरतं मी पाणी पण टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. तर ते हलवून घ्यायचं आणि एक बॉईल येऊन द्यायचं त्याला, म्हणजे उकळी येऊन द्यायची त्या पाण्याला. उकळी आल्यानंतरच ओट्स टाकायचे, मग ओट्स बनतात ही छान आणि चिकटही होत नाहीत. माझ्या मुलाला पण खूप आवडलं, त्यानं टेस्ट केलेले थोडेसे, बोलला तुझ्यातलं मला पण दे. मी बनवताना अगोदरच तो बोललेला, त्याच्यामुळेच मी थोडं जास्त घेतलेलं. हे बनतं जास्त, जास्त पण घ्यायची गरज नाही पडत. हे म्हणजे काय पोटभर होतं आणि आणि पोट पण भरतं. दिसायला जरी हे थोडं दिसलं तरी याने पोट भरतं. तर बघू शकता थोडंसं घट्टच व्हायला लागलेलं आहे आणि त्याच्यावरती आता मी झाकण ठेवून ना सात आठ मिनटं झाकण ठेवायचं. हे शिजतं लवकर, एवढं नाही टाईम लागत, सात आठ मिनटातच हे शिजलं जातं. तर इथं बघू शकता मी सात आठ मिनटासाठी झाकण ठेवून घेतलेलं आहे याच्यावरती. आणि आता बघा सात आठ मिनटं झाल्यानंतर त्याचं मी झाकण उघडं कर उघडते. तर बघू शकता इथं ओट्स शिजून तयार झालेले आहेत व्यवस्थित असे. तर असं थोडंसं ग्रेव्ही टाईप ठेवायचं, जास्त पण सुकं सुकं नाही खायला बरं वाटत ते. असं हलकंसं ग्रेव्ही टाईप असलं ना की चवीलाही छान लागतं आणि खातानाही असं म्हणजे ते व्यवस्थित लागतं. तर आपण खिचडी वगैरे बनवतो त्या टाईपमध्ये ठेवायचं. दलिया पण बनवतो गव्हाच्या पिठाचा, पण गव्हाच्या पिठाचा नाही, गव्हाच्या भरड्याचा असं बनवलं जातं.
तर बघा ताईंनो, ही बासुंदी जी मी दुपारी बनवलेली आणि आता मी थोड्या वेळ ती फ्रीजमध्ये म्हणजे ठेवून घेतलेली, तर थंड झालेली आहे. आणि आता मी रोट्या बनवून घेणार आहे. तर भाजी तर दुपारचीच आहे, तर बासुंदी, रोट्या आणि म्हणजे आलू मटरची भाजी. आणि मी ते ओट्सच खाल्लेले आहेत, जे ओट्स मी तुम्हाला दाखवले तेच मी खाल्लेले आहे. फक्त आता माझ्या रोट्या बनवायच्या राहिलेल्या आहेत. तर म्हटलं बासुंदी जी बनलेली आहे ती तर तुमच्याशी शेअर करावी. तर या खायला बासुंदी. आणि आजच्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ जर माझा तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्या ताई मला नवीन पाहत असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.